तर मंडळी, 18 मे पारू मालिका पाहणार आहोत. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अहिल्या मोहनला म्हणते की साळवीला फोन लाव. मग मोहन साळवीला फोन लावतो आणि बोलते की अहिल्या म्हणते की मी येते. तर मग तिकडून सूर्यकांत म्हणत असतो, हा हा, ये लवकर ये. मग काय काय न्यूज आहे, गुड न्यूज आहे का? तर मग अहिल्या म्हणते की हो हो, सह्या झालेल्या आहेत आणि मी फाईल घेऊन येत आहे, खूपच अर्जंट झालं असं साळवी म्हणत असतो. मग ती बोलते की कदम कुठे? मग ते कदमकडे फोन देतो साळवी आणि म्हणतो लवकर या लवकर या, मी वाट बघतोय म्हणून. ते बोलते की एवढ्या आतुरतेने वादळाची वाट पाहणारा पहिलाच माणूस मी पाहिलेला आहे, तुझ्याकडे घड्याळ आहे का? तर मग सूर्यकांत म्हणतो हो हो, 10 लाखाची घड्याळ आहे माझ्याकडे, आहे महागाची, पण तुझ्याकडे टाईम फक्त कवडी मोलाचा उरलेला आहे. आणि अजून एक लक्षात ठेव, जर सूर्यकांतच्या कपाळावर एकही आटी आली ना, मग मी तुला सांगते. मग सूर्यकांत कदम स्वतःचीच कपाळ चेक करत असतो आली आहे का म्हणून. सूर्यकांत कदम म्हणतो ये ये लवकर या या लवकर वहिनी, मी तुमची वाटच बघतोय, प्रेम इथं बोलवत आहे ना तुम्हाला, या या असं म्हणत असतो. आणि एकटेच या येताना, मला माहिती आहे तुम्ही एकटेच येणार आहेत, तर एकटेच या म्हणतो.
आणि बोलतो की वहिनी तुम्ही एकटे जाऊ नका ना, मीही येतो म्हणून. तर ती बोलते नाही, मी एकटीच जाणार आहे. आणि मग बाहेर गेल्यानंतर आदित्य म्हणतो आई मीही येतो. तर ती बोलते नाही नाही. मग इकडून मारुती मामा म्हणतात की तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्याच्यासाठी त्या उपकारासाठी तरी मला तुमच्यासोबत येऊ द्या. मग आदित्य म्हणतो की मारुती मामाचं तरी ऐक आई, येऊ दे त्यांना. मग ते दोघेजण गाडीमध्ये येतात आणि तिथे उतरल्यानंतर साळवी रिसीव्ह करायला आलेला असतो त्यांना.
करा रे म्हणतो. मग तिथे दोन लेडीज येतात आणि त्या अहिल्याला चेक करतात आणि मग ती जाते कदमच्या तिथे. कदम असा गाडीवर बसलेला असतो आणि मग अहिल्या तिथे गेल्यानंतर म्हणते हे घे कदम, गावकऱ्यांच्या सही शिक्का आणि सगळंच सगळ्यांच्या सही वगैरे घेऊन आलेले, ही घे फाईल आणि श्रीकांतला परत दे. बोलतो हो हो देतो ना, पण मला पहिलं बघू दे, मला चेक करू दे. आणि असं फाईल घेऊन एकदम त्याला ओंजारत गोंजारत असतो, मला भेटलं, मला विश्वास बसत नाही असं काही काही बोलत असतो. आणि मग त्याच्या PAला तो देतो आणि म्हणतो की चेक कर, डोळ्यांवर विश्वास आहे का, हे घे भिंगा आणि चेक कर आणि. तर तो बोलतो बरोबर आहे, चेक करतो. मग तो म्हणतो की जा आणि सगळ्यांचे फाईल ओके आहेत की नाही बघ आणि मग मला तिथून फोन कर, त्यानंतरच मी इकडे श्रीकांतला सोडून देतो म्हणून. तर मग अहिल्या म्हणते आता मी फाईल दिलेली आहे तर श्रीकांतला सोडून दे. तर बोलतो ठीक आहे, मी दादाला घेऊन येतो.
गाडीच्या बाहेर घेतो आणि मग ते दोघे श्रीकांत आणि अहिल्या, अहिल्या श्रीकांतला म्हणते की तू बरा आहेस ना रे श्रीकांत? तर श्रीकांत म्हणतो हो मी चांगला आहे. मग इकडून लगेच सूर्यकांत म्हणतो वा वा, मी काहीतरी पुण्य केलं असेल त्याच वेळेस मला एवढं प्रेम बघणारी जोडी, प्रेम करणारी जोडी मिळाली आहे. किती प्रेम करतात ना दोघे एकमेकांवर.
श्रीकांतला म्हणतो बघ अहिल्या देवीने सह्या घेऊन आलेल्या आहे गावकऱ्यांच्या. मग श्रीकांत तिला म्हणतो कसं काय केलं तू अहिल्या, असं का केलंस तू? मला इथे गोळी लागली असती तरी चाललं असतं, पण तुझं कर्तव्य तू हटू द्यायला नव्हतं पाहिजे. मग सूर्यकांत म्हणतो, कर्तव्य कर्तव्य करणारे अहिल्या आपल्या प्रेमाच्या पोटी एवढी मिळमिळ झाली की गावकऱ्यांचा विश्वास तोडला. मजा नाही आली असं म्हणतो आणि म्हणतो की मला वाटली होती अहिल्या तोफ आहे तोफ, पण हे तर फुसका बाहेर निघाला म्हणून. अहिल्या हसते आणि म्हणते, तुझ्यासारख्या जुरळाला मारण्यासाठी मला तोफची काय गरज आहे रे, मी अशीच मारू शकते तुला, अशी बोलते. मग तुझ्या घाणेरड्या वृत्तीचा अगोदरच मला अंदाज आला होता, त्यामुळेच तर मी प्रोजेक्ट तो नाकारला होता. पण आता तर तो प्रोजेक्ट माझ्याकडे आहे ना, तू मला दिला आहे ना सह्या करून, त्यामुळे आतापर्यंत जे लोक तुझ्यासमोर हात जोडायचे तेच आता तुझ्यावर हात उगारणार आहेत आणि त्या गावाचा मी आता भाग्यविधाता झालेलो आहे. किर्लोस्कर कुटुंब आहे ना, ते आता अस्त झालेलं आहे, अस्त. किर्लोस्कर कुटुंबाला एवढ्या लवकर उद्ध्वस्त करायचं स्वप्नही बघू शकत नाहीत. आणि आतापर्यंत जे किर्लोस्कराला मारण्यासाठी आलेले आहेत ना, ते आतापर्यंत मातीत गेलेले आहे कित्येक जण तरी. आणि ही अहिल्या आहे ना, ही अहिल्या कोणासमोर झुकणार तर नाहीच आणि वाकणारही नाही. काय वाटतं रे, इथे काय होते ते सगळं तुझ्या मर्जीनुसार होते किंवा तुझ्या देखरेखीखाली होते का? चाकू काढतो आणि श्रीकांतच्या मानेला धरतो आणि जर तू काहीही पुढं काही केलंस तर मी श्रीकांतची मान वेगळी आणि धड वेगळं करून करून घेईल आणि तुला फक्त धडच नेता येईल. तिला बोलते की श्रीकांतला मी सन्मानाने नेणार आणि तुला इथून फरफटत नेणार म्हणून. तर मग सूर्यकांत म्हणत असतो, मी बघतो ना तू इथून कशी घेऊन जाते ती त्याला. चाकू लावलेला असतो तेवढा तिथे आदित्य येतो आणि हात झटकारतो आणि काही पैशांनी विकत घेता येत नाही, त्याला आपुलकीही लागते. ह्या माणसांना मी पैसे दिलेले आहेत आणि आपुलकीही दिलेले आहेत, त्यामुळे तर ते आज तुझ्या विरोधात इथे येऊन माझ्यासोबतच उभा राहिलेले आहेत. मान आणि प्रतिष्ठेवर तू प्रश्न विचारला होता ना, आता हे घे उत्तर असं म्हणते त्याला आणि म्हणते की चल आता तुझी वेळ आलेली आहे. सूर्यकांतला असं गळ्याला धरते आणि फरफटत नेत असते आणि मग तो तिथे गाडीजवळ येऊन, पोलीस आलेले असतात तर तिथे गाडीजवळ येऊन थांबतो आणि म्हणतो की तुला काय वाटलं, तुझ्या याचा अंदाज नसेल, मला अंदाज होता म्हणूनच तर मी तो माणूस पटकन पाठवला. आणि जर सह्या झाले ना मग तुला कुठं तोंड दाखवायची लायकी पण तुझी राहणार नाही किंवा तोंड दाखवू शकणार नाही तू कुठे. आमचं पॉलिटिशियनचं काय गं, इथं घरी असतं ते उद्या पोलीस स्टेशनमध्ये असतं, पोलीस स्टेशनही आमचं दुसरं घर असतं. आणि इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.